Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जागा कोणत्या किती येणार आहेत, प्राथमिक असो, माध्यमिक असो की उच्च माध्यमिक असो आणि आपले 11वी 12वी असो, यात सर्वाधिक जागा कोणत्या येणार आहेत आणि कोणत्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वाची संधी असणार आहे आणि ही सुवर्ण संधी असणार आहे या आणि कट ऑफ सुद्धा कमी लागणार आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ कमी लागणार आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांपैकी कोणाची वर्णी लागणार आहे याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला याबद्दलची संपूर्ण विश्लेषण आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला माहिती होईल आणि या माध्यमातून आपल्या मित्रांना सुद्धा दिलासा मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि 7 तारीख ही शेवटची रजिस्ट्रेशनची डेट आहे सेल्फ सर्टिफाय करण्याची आणि यात चुका सुद्धा आपल्याला करायच्या नाही आहे, कारण ही शेवटची संधी आपल्याला समजायची आहे. कारण 2011 पासून तर D.Ed खूप विद्यार्थी कमी करायला लागलेत आणि त्यानंतर जे विद्यार्थी पास आउट होऊन आहेत तर त्यांना TET CTETच्या माध्यमातून आणि टेटच्या माध्यमातून आता ही संधी कुठेतरी आता त्यांना मिळतो आहे आणि ही तिसरी ही टेट परीक्षा आहे ज्या माध्यमातून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आपली भरती होत आहे. तर माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं कोणतेही अपडेट जे असेल ते अपडेट आपल्याला ऑथेंटिक अपडेट आपल्याला आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून किंवा इतर व्यक्तींच्या माध्यमातून आपल्याला कायमस्वरूपी आपण देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे की ज्या जागा आहेत या जागा किती येणार आहेत असे विद्यार्थी प्रश्न विचारत आहेत, ग्रुपला असो की मग आपल्या कमेंट करून व्हिडिओला लाईक करून सुद्धा ते विचारत आहेत की सर जागा नेमक्या किती येणार आहेत. तर मी फक्त आपल्याला जागा 1 ते 5च्या संदर्भात बोलतो आहे आणि बाकीचं जे काही आहे 6वी ते 8वी असेल, 11वी 12वी असेल याबद्दल सुद्धा मी सायंकाळी व्हिडिओ टाकतो आहे, त्यात तुम्हाला त्याबद्दलची माहिती देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वाधिक ज्या जागा आहेत तर त्या सर्वाधिक जागा या 1 ते 5च्या येणार आहेत. त्यामागचं कारण काय आहे हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामागचं कारण काय, तर जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदच्या शाळा प्रत्येक गावागावात जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. ज्या गावची लोकसंख्या 500 आहे, गटग्रामपंचायत जरी असेल तरी त्यात दोन दोन शाळा आपल्याला दिसत आहेत, बरोबर आहे. जरी पटसंख्या कमी झालेली असेल तरी सुद्धा आता ज्या वेळेला शिक्षक समायोजन जेव्हा केले जाणार आहे, ज्या वेळेला आता नवीन जे GR निर्गमित झालेला आहे की 80% आम्ही पदभरती करू आणि या पदभरतीच्या माध्यमातून 80% पदभरती म्हणजे आम्ही 2025च्या मे महिन्यापर्यंत जे काही शिक्षक रिटायर होणार आहेत या शिक्षकांची सुद्धा या ठिकाणी पदभरती होणार आहे. का तर ते 2026 पर्यंत मे महिन्यापर्यंत ते रिटायर होणार, त्या जागी शिक्षक नवीन येईल, म्हणजे ही भरती पुढच्या वर्षी न घेता याच वर्षी त्या भरतीमध्ये <clears throat> या जागांचे इन्क्लूड केले जाणार आहे, समावेशित केले जाणार आहेत. मग 1 ते 5 शाळा या प्रत्येक गावामध्ये आहेत. मग 1 ते 5 शाळा प्रत्येक गावामध्ये आहे म्हणजे याची संख्या सुद्धा जास्त असणार आहे. फक्त यात प्रॉब्लेम काय असणार आहे, यात 4 पद्धतीच्या यात जागा येतील. इंग्लिश मीडियमच्या जागा असतील, मराठी मीडियमच्या जागा असतील, हिंदी मीडियमच्या जागा असतील आणि उर्दू मीडियमच्या जागा असतील. पण ह्या जागा ज्या आहेत त्या 1 ते 5च्या सर्वाधिक जास्त जागा असणार आहे. मग यात फायदा कोणाचा होणार आहे? मग यात फायदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा कोणत्या होणार आहे? जे विद्यार्थी सीटीईटी पास आहेत पेपर 1, जे विद्यार्थी टीईटी पास आहेत पेपर 1 आणि ज्यांना टेटला चांगला स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांना वर्णी लागणार आहे आणि त्यांना त्यांचा जिल्हा सुद्धा मिळू शकते ज्या विद्यार्थ्यांना 135 130 गुण आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि यात कट ऑफ सर्वात कमी जर कोणता कट ऑफ असेल तर यामधला 1 ते 5चा कट ऑफ, कारण डीएडचा जो काही रेशो आहे आता सध्या 2011 नंतर ज्या वेळेला विद्यार्थ्यांनी डीएड करण्याचे जो कल जास्त होता 2011 पर्यंत, बरोबर, ही शेवटची बॅच समजायची आहे. 11-12 पासून ही बॅच हळूहळू हळूहळू कमी होत झाली आणि आता अशी कंडिशन होती गेल्या वर्षीपर्यंत जेव्हापर्यंत भरती होत नव्हती हे दुसऱ्या टप्प्यातली, तेव्हापर्यंत डीएडला कोणीही विचारत नव्हतं. त्यामुळे डीएडचा जो काही बॅकलॉग होता, जे विद्यार्थी डीएड झालेले होते ते डीएड झालेले विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाच्या माध्यमातला म्हणजे अभ्यास करायला लागले होते, मग यातून ते कुठेतरी नोकरी लागले. मग राहिलेले जे विद्यार्थी आहेत तेच विद्यार्थी सीटीईटी पेपर 1 आहेत पास, आणि बीएड ज्यांचं झालंय त्यांना तर इकडे येता येत नाही पेपर 1 साठी, बरोबर आहे, त्यांना इकडे पहिली ते पाचवी साठी शिकवता येत नाही, कारण त्यांचा जो मुद्दा असतो तो 6वी पासून पुढे असतो, बरोबर आहे. मग ही जी संख्या आहे ही अत्यंत कमी संख्या आहे जे सीटीईटी टीईटी पेपर 1 पास आहे. दुसरी गोष्ट, 1 ते 5 जर तुम्हाला शिकवायचं आहे तर तुम्हाला विद्वत्ता काय पाहिजे, तुमची पात्रता काय, तर तुम्हाला डीटीएड किंवा डीएड पास पाहिजे. आणि हे डीटीएड डीएड झालेले विद्यार्थी जे आहेत ते अत्यंत कमी आहेत, त्यातही सीटीईटी पास असणारे कमी आहेत आणि त्यातही टेट मध्ये स्कोअर असणारे कमी आहेत. अशा पद्धतीने यात सुद्धा कट ऑफ कमी लागते. अशा पद्धतीने विद्यार्थी यात चाळणी परीक्षेत सारखं हे कमी कमी होत येतील. त्यामुळं तुम्हाला जर डीटीएड झाला असेल, टीईटी पास असाल तुम्ही, सीटीईटी पेपर 1 पास असाल तर विद्यार्थी मित्रांनो घाबरू नका, कारण तुमचा कट ऑफ कमी येणार आहे. इतरांचा जरी कट ऑफ जास्त लागला बीएड वाल्या विद्यार्थ्यांचा, कारण बीएडचे खूप जास्त विद्यार्थी बीएड करायला लागले होते, पण डीएड कडे कोणी लक्ष देत नव्हते गेल्या 10 वर्षांमध्ये. मग आपण जर डीएड होऊन आपण या सर्व गोष्टी करत असेल, कमी मार्क जर असेल, सीटीईटी टीईटी पास असेल पेपर 1, तर नक्कीच तुमची वर्णी लागणार आहे आणि तुमच्यासाठी अत्यंत सुवर्ण संधी आहे. हीच माहिती मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी सांगतो आहे, कारण आपले विद्यार्थी पॅनिक होत आहेत की नाही सर कमी मार्क आहेत, मी कसं करू, काय करू, माझं वय आता 35 आहे, 34 आहे, खूप वर्ष झाले, झालं पाहिजे सर, असं प्रत्येकाला वाटतं विद्यार्थी मित्रांनो. आणि तुमच्यासाठी आम्ही नक्कीच काम करतो आहे, जास्तीत जास्त जागा आल्या पाहिजे त्यासाठीच आम्ही काम करतो आहे. एल्गार मोर्चा आपण आज हिवाळी अधिवेशनामध्ये काढला, <coughs> इथं आझाद मैदानावरती सुद्धा आंदोलन करण्यात आलेलं आहे. वारंवार जास्तीत जास्त जागा यावं यासाठी प्रयत्न सुरू आहे. आणि पहिली ते पाचवीच्या पुन्हा आश्रमशाळेच्या जागा आहेत, पहिली ते पाचवीच्या ज्या काही अजून पुन्हा निवासी शाळेच्या जागा आहेत, मग ह्या जर याच्यात जर ऍड झालं तर नक्कीच तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. फक्त याच्यात विभाग कोणते पडताय तर माध्यमा वाईज त्या जागा येतील, पण मराठी मीडियमच्या प्रत्येक गावात मराठी मीडियमच्या शाळा आहेत हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि इतर ज्या काही निवासी शाळा, आश्रमशाळा सुद्धा इन्क्लूड केल्या तर नक्कीच जागा जास्त येणार आहे. आणि यात डीएड झालेल्या विद्यार्थ्यांना अत्यंत जास्त आणि महत्वाची संधी असणार आहे. 2026 हा काळ या शिक्षकांसाठीचा, आपल्या डीएड झालेल्या विद्यार्थ्यांसाठीचा, ज्यांनी टेट दिलेली आहे या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्वाचा काळ असणार आहे. आणि कॉम्पिटिशन अत्यंत कमी आहे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत कॉम्पिटिशन कमी आहे. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो, पोलीस भरतीचं उदाहरण देतो. 15,500 जागा पोलीस भरतीच्या आहेत आणि त्यात अर्ज आलेले आहे 16 लाख. 15,500 जागेसाठी 16 लाख अर्ज आले आहेत. आणि इकडे जर जागा आपल्या जर 25,000 किंवा 30,000 जागा दोन्ही टप्पे मिळून जर येईल तर विद्यार्थी मित्रांनो कॉम्पिटिशन मध्ये फक्त विद्यार्थी टेट धारक विद्यार्थी आहेत ते 2025 ला दिलेले म्हणजे किती 2,11,000. त्यातही 50च्या खाली जे गुण आहेत त्या विद्यार्थी सोडून द्या, म्हणजे किती 1.5 लाखात कॉम्पिटिशन आहे फक्त, आणि जागा किती 25 ते 30,000 जागा असणार आहे. हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. हेच क्लॅरिफिकेशन, हेच विश्लेषण मी तुम्हाला सांगायचं होतं. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, जे डीएड बीएड झाले, डीएड झालेले आहेत आणि जे सीटीईटी पास आहेत आणि टेटमध्ये चांगला स्कोर आहे, 110 115च्या वर स्कोर आहे, त्यांची नक्कीच वर्णी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे 100% सांगतोय आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.